प्रत्येक देशाची राज्यघटना ही विशिष्ट कालखंडामध्ये झालेली असते आणि भविष्यामध्ये नेमकं काय होणार आहे याचा अचूक अंदाज येणे घटनाकारांना शक्य नसते. तसंच बदलत्या काळाप्रमाणे जनतेच्या इच्छा आकांक्षांचं प्रतिबिंब घटनेमध्ये दिसलं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रत्येक देशाच्या राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्तीची पद्धत दिलेली असते. आपल्या देशाच्या राज्यघटनेमध्ये देखील घटनेच्या तीनशे अडुसष्टाव्या कलमामध्ये घटना दुरुस्तीची जी पद्धत आहे ती पद्धत दिलेली आहे आणि या पद्धतीनुसार घटनेमध्ये तीन मार्गाने दुरुस्ती करता येते. घटनेमध्ये ज्या कमी महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या साध्या बहुमताने बदलता येतात, थोड्या जास्त महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या विशेष बहुमताने बदलता येतात आणि ज्या अत्यंत महत्त्वाच्या तरतुदी आहेत की ज्याच्यामध्ये वारंवार बदल होऊ नये असं वाटतं अशा गोष्टींसाठी संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये दोन तृतीयांश बहुमत आणि भारतातल्या निम्मे राज्यांच्या विधानसभेची मान्यता आवश्यक असते. घटना दुरुस्ती म्हणजे काय, त्याची प्रक्रिया काय असते या संदर्भातला व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ मी तयार केलेला आहे, त्याची लिंक मी I बटनमध्ये देणार आहे. माझ्या चॅनलमध्ये जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. माझ्या व्हिडिओला लाईक करावं, कॉमेंट करावं, शेअर करावं. आज आपण भारताची जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेमध्ये झालेल्या ज्या प्रमुख दुरुस्त्या आहेत, कारण भारताच्या राज्यघटनेमध्ये आत्तापर्यंत जवळपास एकशे सहा घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत. या घटना दुरुस्तींपैकी काही महत्त्वपूर्ण ज्या घटना दुरुस्त्या आहेत या महत्त्वपूर्ण घटना दुरुस्त्यांची चर्चा जी आहे ती चर्चा आपण करणार आहोत. घटना दुरुस्तीमध्ये सर्वात महत्त्वाची घटना दुरुस्ती जर कोणती असेल तर ती पहिली घटना दुरुस्ती, जी घटना लागू झाल्यानंतर फक्त एका वर्षाच्या आत करण्यात आली, कारण अठरा जून एकोणावीसशे एक्कावन्न या दिवशी ही घटना दुरुस्ती करण्यात आली. ही घटना दुरुस्ती करण्याचं मुख्य कारण असं आहे की भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने शासनाने अनेक केलेले कायदे रद्द केले, विशेषतः जमीनदारी सुधारणा संदर्भात किंवा जमीनदारी निर्मूलना संदर्भात केंद्राने किंवा विविध राज्यांनी जे कायदे केले हे सर्व कायदे न्यायालयाने घटनेच्या एकतीसव्या कलमाचा आधार घेऊन रद्द केले. त्याचा परिणाम असा झाला की जमीन सुधारणेच्या राज्यांच्या प्रयत्नाला हादरा बसला. म्हणून पहिली घटना दुरुस्ती करून घटनेला एक नवं परिशिष्ट जोडण्यात आलं, ते म्हणजे नववे परिशिष्ट. आणि याच्यामध्ये जमीन सुधारणा किंवा जमीन निर्मूलनाबद्दलचे कायदे जे आहेत ते कायदे समाविष्ट करण्यात आले आणि या नव्या परिशिष्टाला न्यायालयीन पुनर्विलोकनाच्या कक्षेबाहेर ठेवण्यात आलं, म्हणजे जेणेकरून या परिशिष्टामधले समाविष्ट असलेले जे कायदे आहेत ते कायदे न्यायालयांना रद्द करता येणार नाही. तसंच घटनेच्या पंधराव्या कलमानुसार जे अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीयांना जे आरक्षण दिलं होतं हे आरक्षण देखील न्यायालयाने घटनाबाह्य ठरवलं. म्हणून या आरक्षणाला घटनात्मक दर्जा उपलब्ध करून देण्यासाठी पहिल्या घटना दुरुस्तीमध्ये बदल करण्यात आला की अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीयांना ज्या विशेष सवलती दिलेल्या आहेत या समता तत्वाच्या अनुसार आहेत, कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही, हे या दुरुस्तीने स्पष्ट जे आहे ते स्पष्ट करण्यात आलं. तसंच जे सामाजिक आर्थिक दृष्टिकोनातून जे मागासवर्गीय आहेत या मागासवर्गीयांसाठी विशेष तरतूद करण्याचा अधिकार जो आहे तो राज्याला देण्यात आला. तसंच घटनेने जे व्यक्तींना भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे या स्वातंत्र्यावरच्या मर्यादा लादण्यात आल्या, कारण विशेषतः कम्युनिस्ट पार्टीसारख्या पक्षाने या स्वातंत्र्याचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर केला. त्याच्यामुळे या दुरुस्तीने भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर राष्ट्राची सुरक्षा, राष्ट्रहित किंवा राष्ट्राच्या शांततेमध्ये भंग करण्याच्या कारणावरून मर्यादा लादण्याचा अधिकार हा शासनाला देण्यात आला. यानंतर आणखी महत्त्वाची जर कोणती दुरुस्ती असेल तर ती साठवी घटना दुरुस्ती मानली जाते. ती एक नोव्हेंबर एकोणावीसशे छप्पन्न या दिवशी करण्यात आली, कारण स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये भारतातल्या अनेक राज्यामध्ये राहणाऱ्या लोकांनी भाषेच्या आधारावर प्रांतरचना करावी अशी मागणी केली. पोट्टू श्रीरामुलू नावाच्या गृहस्थाने तेलुगू भाषिकांचं आंध्र प्रदेश राज्य निर्माण करावं या दृष्टिकोनातून उपोषण केलं आणि या उपोषणामध्ये अंत झाल्यानंतर त्यांचा अंत झाल्यामुळे एकोणावीसशे त्रेपन्न साली आंध्र प्रदेश हे भाषेच्या आधारावर राज्य निर्माण झालं. आणि मग आंध्र प्रदेशच्या धर्तीवर अनेक राज्यातल्या लोकांनी भाषावार प्रांतरचनेची मागणी केली. त्या संदर्भात केंद्र सरकारने भाषावार प्रांतरचनेचा अभ्यास करण्यासाठी राज्य पुनर्रचना आयोग जो आहे तो राज्य पुनर्रचना आयोग नेमला आणि या राज्य पुनर्रचना आयोगाने ज्या केलेल्या शिफारशी होत्या त्या शिफारशींच्या आधारावर राज्यांचं अ, ब, क, ड हे जे वर्गीकरण होतं हे वर्गीकरण नष्ट करण्यात आलं आणि भाषेच्या आधारावर अनेक प्रांत जे आहेत ते प्रांत निर्माण करण्यात आले. तसंच जे प्रदेश आर्थिकदृष्ट्या, प्रशासकीयदृष्ट्या, संरक्षणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहेत अशा प्रदेशांचा कोणत्याही राज्यामध्ये समावेश न करता अशा प्रदेशांना केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा जो आहे तो केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. तर या पद्धतीने सातवी घटना दुरुस्ती महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची घटना दुरुस्ती आहे ती म्हणजे पंचवीसवी घटना दुरुस्ती, जी वीस एप्रिल एकोणावीसशे बहात्तर याच्यामध्ये झालेली आहे. ही घटना दुरुस्ती विशेषतः इंदिरा गांधींच्या काळामध्ये जो समाजवादी दृष्टिकोन अवलंबण्यात आला किंवा मोठ्या प्रमाणावर बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं, हे राष्ट्रीयकरण न्यायालयाने रद्द केलं. म्हणून घटनेचे जे एकतीसवं कलम आहे या एकतीसव्या कलमामध्ये प्रामुख्याने बदल करण्यासाठी म्हणजे समाजवादी धोरणे प्रत्यक्षात आणण्यासाठी ही दुरुस्ती केली गेली. याच्यामध्ये स्पष्ट असा बदल केला गेला की सार्वजनिक हितासाठी जर सरकारने एखादी मालमत्ता किंवा संपत्ती अधिग्रहित केलेली असेल तर याच्याबद्दल जी नुकसान भरपाई सरकारकडून दिली जाईल त्याबद्दल न्यायालयात दाद मागता येणार नाही. तसंच घटनेमध्ये जो नुकसान भरपाई हा शब्द होता त्याच्याऐवजी रक्कम या शब्दाचा समावेश करण्यात आला आणि ही निश्चित करण्याचा अधिकार हा संस्थानिकांना आहे, सरकारला जो आहे तो सरकारला देण्यात आला. म्हणजे समाजवादी किंवा राष्ट्रीयकरणाच्या धोरणाला प्रत्यक्षात आणण्यासाठी ही दुरुस्ती केली गेली. त्यानंतर पुढची महत्त्वाची दुरुस्ती आहे सव्वीसवी घटना दुरुस्ती, जी अठ्ठावीस डिसेंबर एकोणावीसशे एकाहत्तरला झाली आणि ही जी सव्वीसवी घटना दुरुस्ती आहे या दुरुस्तीनुसार संस्थानिकांना ज्या सवलती आहेत, जे तनखे आहेत ते बंद करण्यात आले. कारण भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा सहाशेच्या आसपास संस्थानं होती, ही भारतामध्ये विलीन व्हावी म्हणून त्यांना सवलती दिल्या होत्या, तनखे दिले होते. परंतु अनेक वर्ष त्यांना सवलती आणि तनखे दिल्यामुळे लोकांची नाराजी वाढली होती. म्हणून संस्थानिकांना दिलेल्या सवलती असतील, तनखे असतील, तर ही जी दुरुस्ती आहे या दुरुस्तीने बंद करण्यात आले. त्यानंतर जी महत्त्वाची दुरुस्ती झाली आहे एकोणचाळीसवी दुरुस्ती की जी दहा ऑगस्ट एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये झालेली आहे. ही दुरुस्ती करण्याचं मुख्य कारण असं आहे की एकोणावीसशे एकाहत्तरची जी निवडणूक इंदिरा गांधींनी लढवली त्याला विरोधी उमेदवाराने चॅलेंज केला होता आणि उच्च न्यायालयाने, अलाहाबाद उच्च न्यायालयाने त्यांची निवडणूक रद्द केल्यामुळे पंतप्रधान पद त्यांचं धोक्यात आलं होतं. कारण त्यांची निवडणूक रद्द केली, तसंच सहा वर्ष त्यांना निवडणूक लढवण्याला बंदी केल्यामुळे त्यांच्या पदाला संरक्षण देण्यासाठी ही दुरुस्ती करण्यात आली. या दुरुस्तीनुसार राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान किंवा लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात न्यायालयाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार राहणार नाही. त्या संदर्भात कायदा करण्याचा अधिकार हा संसदेला असेल अशी दुरुस्ती करून इंदिरा गांधी यांनी आपलं पंतप्रधान पद वाचवण्यासाठी ही जी दुरुस्ती आहे ही दुरुस्ती केलेली दिसून येते. यानंतर जी अत्यंत महत्त्वाची आणि भारतामधली जी सर्वात मोठी दुरुस्ती आहे ती दुरुस्ती म्हणजे बेचाळीसवी घटना दुरुस्ती, जी तीन जानेवारी एकोणावीसशे सत्याहत्तर रोजी झालेली आहे. या दुरुस्तीने घटनेच्या फार मोठ्या भागामध्ये बदल केल्यामुळे या दुरुस्तीला छोटी राज्यघटना असं देखील म्हटलं जातं. या दुरुस्तीने आपल्या देशाच्या उद्देशपत्रिकेमध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष, राष्ट्रीय एकात्मता आणि अखंडता या शब्दाचा समावेश केला. याशिवाय भारतीय राज्यघटनेमध्ये भाग चार नावाचा भाग तयार करून एक्कावन्न अ कलमामध्ये दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश हा केलेला दिसून येतो. याशिवाय संसद आणि विधानसभा यांचा कार्यकाल पाच वर्षावरून सहा वर्षे केला. तसंच मंत्रिमंडळाचा जो सल्ला आहे हा मंत्रिमंडळाचा सल्ला देखील राष्ट्रपतींवर बंधनकारक करण्यात आलेला आहे. विशेषतः आणीबाणीच्या काळामध्ये ही दुरुस्ती झाल्यामुळे ही भारतामधली सर्वाधिक वादग्रस्त दुरुस्ती मानली जाते, कारण या दुरुस्तीने अनेक बेकायदेशीर ज्या गोष्टी आहेत, घटनाबाह्य गोष्टींचा घटनेमध्ये समावेश करण्यात आला आणि आणीबाणीच्या तरतुदींमध्ये देखील सत्ताधाऱ्यांनी आपल्या मनमर्जीप्रमाणे बदल केला. त्यानंतरच्या काळामध्ये जी अत्यंत दुसरी महत्त्वाची दुरुस्ती झाली ती म्हणजे चौवेचाळीसवी दुरुस्ती. एकोणावीसशे सत्याहत्तरमध्ये सत्ता बदल झाला, इंदिरा गांधींचा पराभव झाला आणि मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचं सरकार आलं आणि या सरकारने बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने ज्या वादग्रस्त गोष्टी घटनेमध्ये समाविष्ट केल्या होत्या त्याच्यात बदल करण्यासाठी ही दुरुस्ती केली. या दुरुस्तीनुसार लोकसभा आणि विधानसभा यांचा कार्यकाल पाच वर्षे करण्यात आला. तसंच आणीबाणी संदर्भातल्या ज्या वादग्रस्त तरतुदी आहेत यांच्यामध्ये बदल करण्यात आला. उदाहरणार्थ पंच्याहत्तरमध्ये अंतर्गत अशांतता या कारणाने आणीबाणी डिक्लेअर करण्याची जी तरतूद होती त्याच्याऐवजी सशस्त्र उठाव हा शब्द टाकण्यात आला. तसंच मंत्रिमंडळाने लेखी शिफारस दिल्याशिवाय राष्ट्रपतीला आणीबाणी घोषित करता येणार नाही. आणीबाणीची मुदत फक्त सहा महिने असेल. सहा महिन्यानंतर संसदेने मंत्रिमंडळाने पुन्हा लेखी दिली आणि संसदेने मान्यता दिली तर तिच्यात वाढ करता येईल. आणीबाणी जास्तीत जास्त तीन वर्षे राहील, याच्यापेक्षा जास्त राहणार नाही. साध्या बहुमताने आणीबाणी करता येईल. असे अनेक महत्त्वाचे बदल जे आहे ते चौवेचाळीसव्या घटनादुरुस्तीने केलेले आहेत. याशिवाय चौवेचाळीसव्या घटनादुरुस्तीने घेतलेला क्रांतिकारक निर्णय जर कोणता असेल तर मालमत्तेचा जो हक्क आहे तो मूलभूत हक्काच्या यादीमधून वगळला आणि मालमत्तेचा हक्क आता फक्त कायदेशीर अधिकार जो आहे तो कायदेशीर अधिकार राहिला. नंतरच्या काळामध्ये दुसरी पुढची महत्त्वाची जी दुरुस्ती असेल ती म्हणजे बावनवी घटना दुरुस्ती, जी पंधरा फेब्रुवारी एकोणावीसशे पंच्याऐंशीला झाली.
ही घटना दुरुस्ती करण्याचं मुख्य कारण असं आहे की भारतीय राजकारणामध्ये जो पक्षांतराचा रोग लागला होता किंवा आयाराम गयाराम प्रवृत्ती वाढलेली होती, या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी पक्षांतर विरोधी घटना दुरुस्ती करण्यात आली. या दुरुस्तीनुसार एखाद्या सदस्याने जर पक्ष आदेशाच्या विरोधात जाऊन संसद किंवा विधिमंडळात मतदान केलेलं असेल तर त्याचं सदस्यत्व रद्द होईल, किंवा एखादा सदस्य जर पक्ष आदेशाविरुद्ध वागत असेल तर त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार देण्यात आला. पण या दुरुस्तीनुसार जर एखादा गट बाहेर पडला, समजा एक तृतीयांश सदस्य मूळ पक्षामधून फुटून बाहेर पडले आणि जर त्यांनी स्वतंत्र गट निर्माण केला तर त्यांना मात्र संरक्षण देण्यात आलं. तसंच एखाद्या पक्षातील दोन तृतीयांश सदस्यांनी जर मान्यता दिली तर तो पक्ष दुसऱ्या पक्षामध्ये विलीन केला जाईल, त्यांचं सदस्यत्व रद्द होणार नाही. म्हणजे वैयक्तिक पक्षांतराला जरी या कायद्याने बंदी लादलेली असली तरी सामूहिक पक्षांतर रोखण्यामध्ये ही जी दुरुस्ती आहे ही दुरुस्ती फारशी यशस्वी जी आहे ती यशस्वी झालेली दिसून येत नाही. नंतरच्या काळामध्ये जी अत्यंत महत्त्वाची जी दुरुस्ती आहे ती दुरुस्ती म्हणजे भारताच्या मतदान अधिकारासंदर्भात जी क्रांतिकारक दुरुस्ती मानली जाते ती एकसष्टावी जी दुरुस्ती जी जी अठरा मार्च एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये झाली. या दुरुस्तीनुसार मतदानाची जी वयोमर्यादा आधी एकवीस वर्ष होती ती एकवीस वर्षावरून अठरा वर्ष जी आहे ती अठरा वर्ष करण्यात आली. त्यानंतर पी व्ही नरसिंहरावच्या काळामध्ये झालेल्या ज्या महत्त्वाच्या दुरुस्त्या आहेत त्याच्यामध्ये त्र्याहत्तरवी दुरुस्ती जी चोवीस एप्रिल एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये अस्तित्वात आली. या दुरुस्तीनुसार भारतामधल्या ज्या पंचायत राज संस्था आहेत, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती यांना घटनात्मक दर्जा देण्यात आला. तसंच यांच्या प्रशासनामध्ये समानता आणण्यात आली. त्रिस्तरीय पंचायत राजला मान्यता देण्यात आली. पंचायत राजमध्ये जे आरक्षण आहे त्या आरक्षणाला घटनात्मक स्थान देण्यात आले. त्यांच्या निवडणूक नियमित निवडणुकांबद्दल तरतूद करण्यात आली. तसंच पंचायत राजच्या उत्पन्नासाठी वित्त आयोग स्थापन करण्याचा राज्याला अधिकार देण्यात आला. आणि या दुरुस्तीमुळे भारतातल्या ज्या पंचायत राज संस्था आहेत या पंचायत राज संस्थांना अधिक अधिकार प्राप्त झाले आणि त्या अधिक जबाबदारीने काम करू लागल्या. चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती ही त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीसारखीच आहे, फक्त फरक इतका आहे की त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती ही ग्रामीण संस्थांसाठी आहे, तर चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती जी वीस एप्रिल त्र्याण्णवला झाली, ज्या शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, नगरपालिका, महानगरपालिका असतील, तर यांना घटनात्मक दर्जा यांना दिला. तसंच त्यांच्या नियमित निवडणुका किंवा आरक्षण असेल, वित्त आयोग असेल किंवा त्यांना जास्त अधिकार देण्याच्या गोष्टी असेल, या महत्त्वाच्या गोष्टी या दुरुस्तीने करण्यात आल्या. आणि या दुरुस्तींमुळे देखील शहरी संस्थांचं महत्त्व जे आहे ते वाढायला सुरुवात झाली.
त्यानंतरच्या काळामध्ये झालेली महत्त्वाची दुरुस्ती जी शहाऐंशीवी घटना दुरुस्ती जी बारा डिसेंबर दोन हजार दोनला झालेली दिसून येते. या दुरुस्तीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की या दुरुस्तीने चौदा वर्षाच्या आतील जे लहान बालकं आहेत या बालकांच्या शिक्षण हक्काला मान्यता जी आहे ती मान्यता दिली. म्हणजे ही जी दुरुस्ती आहे या दुरुस्तीमुळे शिक्षणाचा हक्क हा मूलभूत हक्क आहे या गोष्टीला या दुरुस्तीने मान्यता दिली. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची दुरुस्ती आहे जी एक्क्याण्णवी जी दुरुस्ती आहे जी एक जानेवारी दोन हजार चारला झाली. ही दुरुस्ती करण्याचं मुख्य कारण असं आहे की नव्वदच्या काळापासून मोठ्या प्रमाणावर आघाडीची सरकार येऊ लागली आणि या आघाडीच्या सरकारमधील घटक पक्षांना खुश करण्यासाठी राज्यामध्ये किंवा केंद्रा केंद्रामध्ये मंत्रिमंडळाची संख्या मोठ्या प्रमाणावर फुगवण्यात आली. याचा परिणाम असा झाला की मंत्र्यांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढल्यामुळे प्रशासकीय खर्च वाढल्यामुळे त्याच्यावर नियंत्रण लादण्यासाठी ही दुरुस्ती करण्यात आली. या दुरुस्तीनुसार केंद्रीय किंवा राज्य विधिमंडळामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या सदस्य संख्येच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त मंत्री जे आहेत ते मंत्री केंद्रामध्ये पण घेता येणार नाही, राज्यामध्ये घेणार घेता येणार नाहीत. पण जी लहान राज्य आहेत की ज्यांच्या विधानसभेची सदस्य संख्या साठपेक्षा कमी आहे अशा राज्यांना मात्र एक वेगळं संरक्षण या कायद्याने देण्यात आलं की लहान राज्यांमध्ये मंत्रिमंडळाची संख्या जी आहे ती बारापर्यंत असेल. कारण हा वरचा जर नियम लहान राज्यांना लागू केला तर तिथं मंत्र्यांची संख्या अत्यंत कमी राहील, म्हणून त्यांच्यासाठी हा वेगळी तरतूद करण्यात आली. आणि या दुरुस्तीमुळे मंत्रिमंडळाच्या संख्येला लगाम जो आहे तो लगाम लागलेला दिसून येतो. नंतरच्या काळामध्ये पुढची महत्त्वाची जी दुरुस्ती आहे ती पुढची महत्त्वाची दुरुस्ती म्हणजे एकशे एकवी घटना दुरुस्ती मानली जाते, जी आठ सप्टेंबर दोन हजार सोळा या दिवशी झाली आहे. ही दुरुस्ती करण्याचं मुख्य कारण असं आहे की एक देश एक ही जी कर प्रणाली आहे, ज्या कर प्रणाली संदर्भात भारतामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती, मनमोहन सिंग यांच्यापासून चर्चा सुरू होती. त्यांनी चर्चेसाठी विजय केळकर जे अर्थमंत्री आहेत, अर्थ अर्थतज्ञ आहेत, यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त केली होती, पण त्यांच्या काळात ही दुरुस्ती मंजूर होऊ शकली नाही. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये ही दुरुस्ती जी आहे ही करण्यात आली. आणि या दुरुस्तीनुसार वस्तू आणि सेवा कर म्हणजे ज्याला आपण जी एस टी म्हणतो, या जी एस टीच्या बिलाला मान्यता देण्यात आली. याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर संपूर्ण देशामध्ये एकत्र कर प्रणाली किंवा एक प्र कर प्रणाली लागू करणे जे आहे ते शक्य झालं. म्हणून ही देखील अत्यंत महत्त्वाची कर सुधारण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची दुरुस्ती मानली जाते. नंतरच्या काळामध्ये झालेली महत्त्वाची दुरुस्ती म्हणजे एकशे तीनवी घटना दुरुस्ती, जी चौदा जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी झालेली आहे. या दुरुस्तीनुसार विशेषतः आरक्षणासाठी भारताच्या घटनेमध्ये फक्त सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांना आरक्षणाची तरतूद होती, परंतु जे समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले नाहीत, आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, अशा समाजाची आर्थिक आधारावर आरक्षणाची मागणी होती आणि ही मागणी पूर्ण करण्यासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी शिक्षण आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याची तरतूद करण्यासाठी एकशे तीनवी घटना दुरुस्ती झाली आणि या दुरुस्तीनुसार आरक्षणामध्ये आर्थिक आधाराला देखील मान्यता जी आहे ती मान्यता देण्यात आली आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना शिक्षण आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण या दुरुस्तीने मिळालेलं दिसून येतं. त्यानंतर पुढची महत्त्वाची दुरुस्ती झाली जी एकशे पाचवी घटना दुरुस्ती आहे, जी पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी झालेली आहे. तर या दुरुस्तीनुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या जे मागासवर्गीय आहेत यांना राज्य सरकार जे आहे ते आरक्षण बहाल करू शकतं. कारण अनेक राज्यांमध्ये जे मागासवर्गीय घटक आहेत हे मागासवर्गीय घटक हे राज्यांकडे आरक्षणाची मागणी जी आहे ती मागणी करत होते, पण एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनुसार राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाच्या मान्यतेशिवाय राज्यांना आरक्षण देण्याचा अधिकार राहिला नव्हता. याचा परिणाम असा झाला की राज्यांना या समाज घटकांना आरक्षण जे आहे ते आरक्षण हे देता येत नव्हतं. ही अडचण दूर करण्यासाठी ही दुरुस्ती करण्यात आली आणि या दुरुस्तीनुसार राज्यामध्ये असलेला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या एखादा मागास वर्ग असेल तर या वर्गाचं मागासलेपण राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून निश्चित करून त्यांना आरक्षण देण्याचा अधिकार हा राज्य शासनाला बहाल करण्यात आला. आणि शेवटची महत्त्वाची जी घटना दुरुस्ती आहे ती एकशे सहावी घटना दुरुस्ती आहे, जी एकवीस ऑक्टोबर दोन हजार तीनला झालेली आहे. ही दुरुस्ती भारताच्या घटनात्मक इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाची दुरुस्ती मानली जाते, कारण या दुरुस्तीनुसार महिलांना लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये एक तृतीयांश जागा ज्या आहेत त्या आरक्षित करण्यात आल्या. नारी शक्ती वंदन असं त्या विधेयकाचं नाव आहे, कारण महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून त्यांना लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आरक्षण देणं गरजेचं होतं. लोकल लेवलला ज्या स्थानिक संस्था आहेत त्याच्यात पन्नास टक्के आरक्षण आहे, पण संसदेत विधानसभेत आरक्षण नसल्यामुळे महिलांना योग्य प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, म्हणून त्यांना योग्य प्रतिनिधित्व देण्यासाठी ही दुरुस्ती करण्यात आली. मात्र या दुरुस्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ही लगेच लागू होणार नाही, तर ही जी दुरुस्ती आहे ती दोन हजार एकोणतीसमध्ये होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांना मध्ये लागू होणार आहे, कारण भारताची जनगणना झालेली नाही, तसंच मतदारसंघाची पुनर्रचना झालेली नाही. तर या दोन्ही घटना झाल्यानंतर ही जी दुरुस्ती आहे ही दुरुस्ती केली जाईल. तर अशा पद्धतीने आज आपण घटनेमध्ये ज्या महत्त्वाच्या ज्या दुरुस्त्या झालेल्या आहेत किंवा स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या अत्यंत महत्त्वाच्या दुरुस्त्या झालेल्या आहेत या महत्त्वाच्या घटना दुरुस्ती संदर्भात आपण सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा केलेली आहे.